हॅलो, आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया आहे मल्टिपल चॉईस क्वेश्चन. खूपच सोपं आहे, तुम्ही सोडवणार स्वतःहून. पहिल्यांदा बघून घेऊया सममध्ये काय दिलंय. इकडे सांगितलंय altitude on the hypotenuse of a right angle triangle divides it into two parts of length four centimeter and nine centimeter. Find the length of the altitude. आणि आपल्याला चार ऑप्शन दिले, त्याच्यापैकी आपल्याला एक सिलेक्ट करायचं कोणतं जे करेक्ट आहे. आता इकडे फिगर तर नाहीये आणि एमसीक्यू सॉल्व्ह करताना तुम्हाला फिगर गरज लागली तर तुम्ही ड्रॉ करा सेपरेटली, रफ मध्ये सॉल्व्ह करून फक्त आपल्याला करेक्ट ऑप्शन सिलेक्ट करायचं. पण जर एका सम सारखं हे सम आलं, म्हणजे एका मार्कासाठी दोन मार्कासाठी, तर कसं स्टेप्स लिहायचं ते पण आपण डिस्कस करूया. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला एक फिगर लागेल, कारण इकडे सांगितलं एक राईट अँगल ट्रायंगल आहे, तर आपण एक राईट अँगल ट्रायंगल घेऊया, ट्रायंगल ए सी जिकडे अँगल बी नाईन्टी डिग्री आहे. सांगितलं अल्टिट्यूड ऑन the हायपॉटिन्यूज. आता इकडे या राईट अँगल ट्रायंगल मध्ये नाईन्टी डिग्रीच्या समोर कोणतं साईड आहे? एसी. म्हणजे एसी काय? हायपॉटिन्यूज आहे. हायपॉटिन्यूज वर अल्टिट्यूड ड्रॉ करायचं. आता अल्टिट्यूड म्हटलं तर आठवतं काय? अल्टिट्यूड म्हणजे वर्टेक्स ऑफ the triangle पासून जेव्हा आपण एक परपेंडिक्युलर ड्रॉ करतो समोरच्या बाजूवर, त्याला आपण अल्टिट्यूड म्हणतो. म्हणजे अल्टिट्यूड ऑन हायपोटेन्यूज सांगितलंय, म्हणजे याचं समोर वर्टेक्स कोणतं आहे? बी. बी पासून आपल्याला एक परपेंडिक्युलर ड्रॉप करायचं. चला ड्रॉप करूया. म्हणजे आता आपल्याला माहित आहे बीडी काय, ते अल्टिट्यूड आहे कशावर? हायपोटेन्यूज वर. ओके, हे दिले आणि सांगितलंय हे जे अल्टिट्यूड आहे डिवाइड the हायपोटेन्यूज, म्हणजे एसी ला डिवाइड करते दोन सेगमेंट्स मध्ये आहे ना, एक आहे एडी आणि दुसरा आहे डीसी, आणि यांचं लेंथ दिले आपल्याला four centimeter and nine centimeter. आणि आपल्याला सांगितले find the length of the altitude, म्हणजे बीडीचं लेंथ आपल्याला फाइंड करायचं आहे. ओके, म्हणजे आपल्याला सम समजलं. तर जेव्हा तुम्ही इकडे बघताय तर तुम्ही सांगणार ओके इकडे राईट अँगल ट्रायंगल आहे, राईट अँगल ट्रायंगलच्या वर्टेक्स कोणतं नाईन्टी डिग्री जे अँगल आहे त्या वर्टेक्स पासून आपण एक परपेंडिक्युलर ड्रॉप केलंय हायपोटेन्यूज, आणि आपण या सेगमेंटच्या लेंथ बद्दल डिस्कस करतोय. म्हणजे आपल्याला माहित आहे इकडे काय होणार आहे, हा, म्हणजे आपण इकडे युज करणार आहोत काय? थिअरम ऑफ जॉमेट्रिक मीन. एकदम बरोबर. आता theorem of geometric mean use करतायत आणि सम मध्ये स्टेप्स मध्ये लिहायचं, इकडे तर गरज नाहीये, पण तुम्हाला अगर जर आपल्याला एका मार्कासाठी दोन मार्कासाठी जसं मी सांगितलं तर स्टेप्स लिहायचे तर आपण काय लिहिणार? In triangle A B C angle A B C is equal to ninety degree. तर आता इकडे आपण काय लिहिणार? पुढे कंडिशन लिहायचंय काय ते, B D is perpendicular to hypotenuse A C. हे राईट अँगल ट्रायंगल मध्ये हे कंडिशन दिलंय, तर आपण आता हे जे थिअरम आहे theorem of geometric mean use करू शकतो. हे युज करू शकतो म्हणजे रिझल्ट काय आपल्याला माहित आहे, B D square is equal to A D into D C. ते लिहूया, B D square is equal to A D into D C, आणि याचं रिझन येणार आहे तिकडे थिअरम ऑफ जॉमेट्रिक मीन. आता व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा. बीडीचं लेंथ माहित नाही तसंच ठेवा, एडीचं लेंथ आपल्याला माहित आहे ते आहे फोर, आणि डीसीचं लेंथ किती आहे नाईन, म्हणजे काय येणार आहे four into nine, four into nine किती आलं थर्टी सिक्स, म्हणजे बीडी स्क्वेअर थर्टी सिक्स आलंय, म्हणजे बीडीचं लेंथ किती असणार आहे?
Square root of thirty six. आता square root of thirty six किती आहे? सिक्स. व्हेरी गुड. म्हणजे आपल्याला बीडीचं लेंथ आलं आहे. व्हेरी गुड. म्हणजे आपल्याला काय आलंय? लेंथ ऑफ the altitude जे आपल्याला फाइंड करायचं होतं ते आलंय सिक्स सेंटीमीटर. सम सारखं विचारलं तर असं लिहिणार आहोत. ओके, आणि जर एमसीक्यू सारखं आलंय म्हणजे फक्त कॅल्क्युलेशन करा बाजूला आणि ऑप्शन नंबर सी जे आहे ते करेक्ट ऑप्शन आहे. आता समजलं काय होतं सम मध्ये आणि कसं सोडवायचं. Very good. आता तुम्हाला व्हिडिओ आवडलाय म्हणजे व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही सिमिलॅरिटी प्रिपेअर करताय तर प्रॅक्टिस सेट वन पॉईंट थ्री साठी इकडे क्लिक करा, वन पॉईंट फोर साठी इकडे क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत राहा, स्माइल करत राहा, शेअर करत राहा.